सर्वांना प्रभू येशूच्या नावामध्ये सलाम. आमचा देव जो बाप यहोवा, त्याच्या पुत्रामध्ये आम्ही जे स्वतंत्र केले तो येशू ख्रिस्त आणि आमचा पवित्र आत्मा जो आमचा मदतगार, त्याच्या नावात सर्वांना नमस्कार. मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आणि आपल्याला एक नवीन विषयाकडे घेऊन जाण्यासाठी मी आज देवाने मला जे दिलं आहे मी ते तुमच्यासमोर सादर करत आहोत. तर चला आपण सुरुवातीची प्रार्थना करू आणि मग वचनामध्ये पाहू. प्रेमळ प्रभू परमेश्वर पिता, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझे उपकार स्तुती करतो की हा दिवस तू आमच्या जीवनात तू नेमलास. पवित्र बाप्पा, ऐकणाऱ्यांना तू तुझ्या हातात घे, विशेष करून माझ्या ओठांचा जिभेचा तू ताबा घे प्रभूजी. प्रभू परमेश्वर पिता, ओठ माझे पण शब्द तुझे असू दे. वरतून येणारं सहाय्य तू मला तू पुरव प्रभू परमेश्वर पिता. आणि पिता परमेश्वर, ह्या वचनाद्वारे आज आमचे जीवन बदलल्या जातील प्रभू परमेश्वर पिता, असं तू कर प्रभू परमेश्वरा. इथून पुढची वेळ मी तुझ्या हातात देतो. प्रार्थना येशूच्या नावात करतो म्हणून तू ऐक, आमीन. पुन्हा एकदा सर्वांना सलाम. तर आपण आज जो विषय पाहणार आहोत तो आहे पहिले प्रेम,एक नवी सुरुवात. प्रेम म्हटलं तर सर्वात पहिले आपल्याला उधळ्या पुत्राची आठवण येते, पण आज आपण उधळ्या पुत्राकडे नाही तर एक नवीन वचनाकडे बघणार आहोत, नवीन गोष्टींकडे बघणार आहोत. जसं आपण प्रगटीकरणामध्ये बघतो, प्रगटीकरणामध्ये इफिस येथील मंडळीला परमेश्वर म्हणत आहे, तू आपली पहिली प्रीती सोडली आहेस, तू कुठून पतन पावलास याची आठवण कर. प्रियांनो, आज भरपूर असे लोक आहेत जे येशूसोबत रिलेशन्समध्ये नाही, किंवा काही लोक असे आहेत की ज्यांनी रिलेशनशिप ठेवायची सुरुवात केली पण ते पुन्हा मागं पडतात. तर काही असे आहेत की जे आज रिलेशनमध्ये येतात येशूसोबत आणि उद्या पुन्हा पापाच्या रिलेशनशिपमध्ये जातात. तर आज देवाचं वचन हे आज तुमच्यासाठी आहे. प्रियांनो, ह्या वचनामध्ये आपल्याला बघायला मिळतं प्रगटीकरण 2रा अध्याय आणि 4थ्या वचनामध्ये, तू आपली पहिली प्रीती सोडली आहेस म्हणून कोठून पतन पावलास याची तू आठवण कर. आणि ह्या वचनामध्ये आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते की देव स्वतः आपल्याला दोष लावत आहे.
कित्येक वेळा आपण अभ्यासकांच्या द्वारे किंवा आपल्या स्वतःच्या अभ्यासाच्या द्वारे पाहतो, दोष लावणं केवळ सैतानाचं काम आहे, पण इथं देव सुद्धा आपल्याला दोष लावत आहे. तर मग काय हे वचन सैतानाकडून आहे? तर बिलकुल नाही. सैतान जेव्हा आपल्याला दोष लावतो तेव्हा तो तुम्हाला तुमच्या कमतरता दाखवतो, तेव्हा तो तुम्हाला दाखवतो की तुम्ही काही करू शकत नाही, तेव्हा तो तुम्हाला दाखवतो की तुम्ही पापात मरणार. पण जेव्हा येशू इथे दोष लावत आहे तर तो ह्यासाठी दोष लावत आहे की त्याची इच्छा आहे की जर आपण पडलेलो आहोत तर आपण पुन्हा उठावं. <clears throat> येशू आपल्याला सांगतो तुम्ही सर्व काही करू शकतात. ह्यासाठी येशू आपल्याला इथं दोष लावत आहे. येशूची इच्छा आहे की आपण पुन्हा रिलेशनशिपमध्ये यावं, पुन्हा त्याच्या प्रेमामध्ये यावं आणि त्याच्यासोबत आपण मिळून काम करावं. परमेश्वर इथं सांगतो आहे पश्चाताप कर. म्हणजे प्रियांनो, देव आम्हाला रोज आणि रोज संधी देत आहे, त्याचा आम्हाला उपयोग करणं गरजेचं आहे. आम्हाला त्या गोष्टीची आठवण करायची आहे, आम्ही कोठून पतन पावलो. जरी आम्ही ख्रिस्ती या नात्याने सर्व गोष्टी करत आहोत, आम्ही रेग्युलर चर्चला जात आहोत, आम्ही मीटिंग्समध्ये जात आहोत, आम्ही घरोघरी प्रार्थनेला जात आहोत, आम्ही चांगल्या प्रकारे दान दशमांश देत आहोत, पण परमेश्वराला इथं सांगायचं आहे की तू पहिलं प्रेम सोडलं आहेस. आपण प्रगटीकरण याचा दुसरा अध्याय बघूयात. तिथं लिहिलं आहे, एफिस येथील मंडळीच्या दूताला लिही. हे दूत जे आहे ते परमेश्वराचे वचन गाजवणारे लोक आहे. जो आपल्या उजव्या हातात 7 तारे धारण करून जो सोन्याच्या 7 समयांमधून चालतो तो असे म्हणतो, जो की आपला प्रभू येशू ख्रिस्त आहे, तुझी कृत्ये, तुझे श्रम व तुझा धीर ही मला ठाऊक आहे. तुला दुर्जन सहन होत नाही. जे प्रेषित नसताना आपण प्रेषित आहोत असे म्हणतात त्यांची तू परीक्षा केली आणि ते लबाड आहेत असे तुला दिसून आले. तुझ्या अंगी धीर आहे, माझ्या नावामुळे तू दुःख सोसले आहे आणि तू खचून गेला नाहीस. बघा, या सर्व एक विश्वासणाऱ्याच्या क्वालिटीज आहे की ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामध्ये आहे म्हणतोय परमेश्वर. पण पुढं परमेश्वर जेव्हा दोष लावतो तेव्हा तो म्हणतो तुझ्यामध्ये पहिली प्रीती नाही. का बरं पहिली प्रीती नाही? कारण आपल्यामध्ये एक गोष्ट अशी आहे जी देवाला आवडत नाही, जी देवाच्या विरुद्ध आहे, जी नियमशास्त्राच्या विरुद्ध आहे.
म्हणून देव पुन्हा एकदा इथं मंडळीला सांगत आहे, प्रत्येक विश्वासणाऱ्याला सांगत आहे की कुठून पतन पावलास, कुठून पडलास याची तू आठवण कर आणि पश्चाताप कर. देव सांगतोय पहिली कृत्य कर. पहिले आपण काय करायचो? जेव्हा आपल्याला येशूची ओळख झाली, येशू म्हणतोय त्या प्रेमाची आठवण कर. तू तासन तास माझ्याजवळ बसून राहत होतास, तुझ्या मुखात तासन तास माझे नाव होते, माझं सामर्थ्य तुझ्यासोबत चालत होतं, पण आज ते रिलेशनशिप तुझं माझ्यासोबत नाही. तू चर्चला येतोस, तू बायबल वाचतोस, पण माझ्या उपस्थितीमध्ये नाही. देव असं कसं बोलतो? कारण त्याची उपस्थिती आपल्या जीवनात त्याला दिसून येत नाही. का? कारण ते आहे आपलं पाप. पुढं परमेश्वर हे सुद्धा सांगतो, तरी पण तुझ्यात एक आहे की तू निकलाईताच्या कृत्याचा द्वेष करतोस, मीही त्याच्या कृत्यांचा द्वेष करतो. तर हे निकलाईत काय आहे? इफिस येथील ठिकाणी जेव्हा ते लोक होते, तिथले लोक जे होते ते व्याभिचारी लोक होते. ते पुरुष आणि पुरुष, स्त्री आणि स्त्रियांसोबत संबंध ठेवणारे ते लोक होते. ते व्याभिचाराला वाहून घेणारे लोक होते. बिना लग्नाचा व्याभिचार किंवा लग्नानंतर इतर परक्या पुरुषासोबत किंवा परक्या स्त्रीसोबत होणारा व्याभिचार, अशा गोष्टींचा ते संदेश देत असत आणि मूर्तीला केलेले नैवेद्य खाण्यास ते शिकवत असत, मूर्तीला नमन करण्यास ते शिकवत असत. देव म्हणतो आहे की तू ह्या सुद्धा गोष्टींचा द्वेष करतो, ह्या गोष्टी मला आवडत नाही, पण तरी परमेश्वर म्हणतो की तुझ्यामध्ये पहिली प्रीती नाही. तर परमेश्वराची इच्छा ही आहे की आपण पहिल्या प्रीतीत यावे. दुसरं राजे मध्ये आपण येहू नावाच्या व्यक्तीविषयी ऐकतो. हा जो व्यक्ती होता त्याने मूर्तिपूजेचा निषेध केला. त्याने बालदेवताच्या याचकांना कशा प्रकारे मारले आपल्याला तिथे बघायला मिळते. दुसरे राजे 10वा अध्याय 20व्या वचनापासून आपल्याला येहूनी काय काय केले आपल्याला त्याचा विषयी पाहायला मिळते. आणि हाच तो येहू होता ज्याने इजबेलचा नाश केला. इजबेल जिला आज व्यभिचाराची देवी म्हणल्या जाते आणि आज ती ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांच्या जीवनात कार्य करत आहे. तर परमेश्वर म्हणतो की तू तिचा सुद्धा स्वीकार केलेला नाहीस, पण तरी तू पहिल्या प्रीतीत नाही. प्रियांनो, येहू हा जो आता त्यांनी परमेश्वराचे कार्य सिद्धीस आणले, सर्व मूर्तीपूजा नाश केली, पण काय तो टिकून राहिला पहिल्या प्रेमामध्ये? तर नाही. त्यांनी काय केलं आहे? तर त्यांनी नियमशास्त्र मोडलं आहे, तो देवाच्या विरुद्ध वागला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की तो मरण पावला. त्याने देवाला संतोष होणारं जीवन तो पूर्णपणे जगू शकला नाही. पण आपण आज जे येशू ख्रिस्ताच्या रक्तामध्ये धुतल्या गेलेले आहोत, येशू ख्रिस्त तुमच्या आणि माझ्या पापासाठी क्रुसावर मारला गेला, गाडला गेला आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत केला गेला. त्याचे रक्त जे आम्हाला सर्व पापांपासून शुद्ध करते. त्याचं वचन सांगतो, जो आपली पापे पदरी घेतो त्यास परमेश्वर विश्वासू व न्यायी आहे आणि तो त्या सर्वांस तो सोडवतो. तर प्रियांनो, आज जसं येहू मरण पावला, मी तुम्हाला एक आनंदाची बाबती सांगू, तुम्ही अनुग्रहाच्या समयात आहात आणि देव रोज आणि रोज तुम्हाला अनुग्रहाने भरत आहे. अनुग्रह देव करत आहे. अनुग्रह हा फ्रीमध्ये आहे. जेव्हा आम्ही ईश्वर विश्वास ठेवतो तेव्हा आम्हाला अनुग्रह देण्यात आलेला आहे. आम्ही जेव्हा नवीन करारात बघतो, पेत्र ज्याला येशूने निवडले, त्यांनी येशूसोबत सेवकाई केली, येशूसोबत स्वर्गीय राज्याच्या गोष्टी त्यांनी ऐकल्या, त्यांनी जे आहे मोठमोठे चमत्कार पाहिले, मेलेले जिवंत होताना पाहिले, सर्वातले मोठ्यातले मोठे आजार येशूने बरे केले त्यांनी पाहिले, दुष्टात्मे येशूच्या समोर पळून जाताना त्यांनी पाहिले. तरी प्रियांनो, जेव्हा समय आला येशूला वधस्तंभावर खिळण्याचा, तेव्हा त्यांनी नकार केला. म्हणजे तो आपल्या पहिल्या प्रीतीतून बाहेर पडला. आणि प्रियांनो, जेव्हा तो बाहेर पडला तो पडलेला राहिलेला नाही. तर जेव्हा येशू जिवंत झाला, आपण योहान 21 अध्याय आणि 15व्या वचनामध्ये जेव्हा पाहतो तेव्हा येशू त्याला विचारतोय की तू ह्या सर्वांपेक्षा माझ्यावर प्रीती करतोस काय? आणि त्याचं एक सुंदर उत्तर ऐकायला मिळतं, होय प्रभू, मी तुझ्यावर प्रेम करतो. ज्या पेत्राने येशूचा 3 वेळा नाकार केला, आज तो पेत्र येशूला 3 वेळा स्वीकारत आहे. येशूला सांगत आहे, होय प्रभू, मी तुझ्यावर प्रेम करतो. आज ही गोष्ट आम्हाला आमच्या जीवनात लक्षात आणायची आहे. आज आम्हाला देवाला म्हणायचं आहे, होय प्रभू, मी तुझ्यावर प्रेम करतो. जो पेत्र येशूसोबत सेवकाई करत असताना येशूला म्हणतो की हे प्रभू, आम्ही कोठे जाऊ? अनंत जीवनाच्या गोष्टी तर तुझ्याकडेच आहे आणि आम्ही विश्वास ठेवला आहे आणि ओळखला आहे की परमेश्वराचं पवित्र जन तूच आहे. या सगळ्या गोष्टीची ओळख असताना, सगळ्या गोष्टी जाणत असताना देखील तो पडलेला आहे, पण तो पडून राहिलेला नाही. कारण तुमच्या आणि माझ्या पापांसाठी प्रभू येशू ख्रिस्ताने रक्त सांडलं. ते रक्त साधं सुद्धा नाही, ते मोलवान रक्त होतं. त्या रक्तामध्ये सुटका होती. त्या रक्तामध्ये जे आहे अनंतकालिक प्रेम होतं. आणि येशू त्या प्रेमामध्ये आज तुम्हाला बोलावीत आहे. येशू म्हणत आहे की आपली पहिली प्रीती तू पुन्हा धर. माझ्या प्रियांनो, चल, हा समय आहे एक नवीन सुरुवात करण्याचा. हा समय आहे पुन्हा उठण्याचा. हा समय आहे आपली पापे सोडून देण्याचा. तुम्ही म्हणत असाल की आम्ही प्रयत्न करतो पण आमची पापे सुटत नाही. माझ्या प्रियांनो, सैतानाच्या दोषामध्ये तुम्ही अडकले आहात. सैतानाने तुम्हाला दोष लावले आहेत, तू पापी आहेस, तू काही करू शकत नाही, तू पुन्हा उठू शकत नाही. पण मी आज तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगू शकतो की देव तुम्हाला ह्या सर्व गोष्टीतून सोडण्यास समर्थ आहे. नीतिसूत्रामध्ये शलमोन राजा म्हणतो, विपत्काली तू आपले साहस सोडलं तर तुझी शक्ती फार कमी आहे. पण त्याचा पिता दावीद म्हणत आहे, परमेश्वर माझे सामर्थ्य व माझे ढाल आहे, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. होय प्रभू परमेश्वर, परमेश्वर सामर्थ्य आहे. प्रियांनो, दाविदानी 66 लढाया लढल्या आणि तो एकही लढाई हारला नाही. तर ही गोष्ट कशाने झाली? का त्यांनी पाप केलं नाही कधी? तो व्याभिचारात पडला, त्याने बेतशेमेशी समागम केले आणि तो पापात पडला. आणि आपल्याला पाहायला मिळते, त्यांनी जनगणना केली, त्यांनी देवाच्या विरुद्ध वागला.
पण प्रियांनो, तरी देव त्याच्यासोबत होता. तो पडलेला राहिला नाही, तर तो पुन्हा उठला आणि त्याने पापाबद्दल पश्चाताप केला आणि पुन्हा देवाकडे वळाला. आणि आपल्याला पाहायला मिळते, त्याच्या जीवनात विजयच विजय आपल्याला बघायला मिळतो. तो एकही लढाई हरला नाही. प्रियांनो, आज जर तुम्ही आपली पापे पदरी घेऊन येशू ख्रिस्ताचा स्वीकार करता, तर देव सामर्थ्य आहे तुमच्या सोबत लढण्यासाठी, सैताना सोबत लढण्यासाठी, तुमच्या विरुद्ध जे शस्त्र आहे त्याला खाली पाडण्यासाठी देव सामर्थ्य आहे. म्हणून देवाला आपलं सामर्थ्य बनवा. जो सैतान आपल्याला द्वेष दोष लावतो प्रत्येक वेळी, पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या शब्दांकडे आपण आज लक्ष देऊ. प्रभू येशू ख्रिस्त योहान 15:15 मध्ये म्हणतो, तुम्ही माझे मित्र आहात. देवाने तुम्हाला मित्र असं संबोधलं आहे. पहिले थेस्सलनीकरास पत्र पहिला अध्याय चौथ्या वचनामध्ये तुम्हाला देव म्हणत आहे, तुम्ही माझे निवडलेले आहात. इफिसकरास पत्र दुसरा अध्याय 10व्या वचनामध्ये परमेश्वर म्हणत आहे, you are the masterpiece. पहिले करिंथ सहावा अध्याय 9व्या वचनामध्ये देव सांगत आहे, तुम्ही माझे मंदिर आहात. परमेश्वर आपल्याला सांगत आहे, प्रेषितांची कृत्ये पहिला अध्याय 8व्या वचनामध्ये, तुम्ही सुवार्ता सांगणारे आहे, एक चांगली बातमी सांगणारे आहात. माझ्या प्रियांनो, योहान 8वा अध्याय आणि 36 वचनामध्ये सांगत आहे, तुम्ही स्वतंत्र केलेले आहात. जर जसं सैतान तुम्हाला दोष लावत आहे, तुम्ही पापी आहात, तर त्याला सांगा, मी स्वतंत्र केलेला गेलेला आहो, मी येशूच्या रक्ताने धुतला गेलेला आहोत, मी येशूचं मंदिर आहे, मी येशूचा निवडलेला आहे, येशू माझा मित्र आहे, मी येशूचा मास्टरपीस आहे, मी येशू ख्रिस्ताची कृती आहे. पाप तुमच्यावर राज्य करू शकत नाही नेहमीसाठी प्रियांनो, कारण तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये जो राहतो तो सर्वाहून श्रेष्ठ आहे. तो जो ह्या जगात आहे त्या सर्वांहून सामर्थ्य आमचा परमेश्वर आहे. आणि तो परमेश्वर आज पुन्हा तुम्हाला त्याच्या प्रेमामध्ये बोलवत आहे. का आज तुम्ही तयार आहात? परमेश्वर तुम्हाला आज पुन्हा उभं करत आहे. का आज तुम्ही तयार आहात? परमेश्वर आज पुन्हा एकदा तुम्हाला उठवण्यासाठी, नवीन सुरुवातीसाठी तयार आहे. का तुम्ही ही नवीन सुरुवात तयार करायला आहात प्रियांनो? प्रभू परमेश्वर म्हणतो, जो उत्पत्तीमध्ये आदाम पडला गेला, जो आदाम पापाच्या दासाखाली हे केलं गेला, बांधला गेला. प्रियांनो, आज प्रगटीकरणामध्ये येशू ख्रिस्त सांगत आहे, तुम्ही सोडवले गेलेले आहात, तुम्ही धुतलेले आहात, तुम्ही येशूच्या रक्तामध्ये नवीन केलेले आहात. प्रियांनो, तर या आपण सैतानाच्या गोष्टींपेक्षा आपले जे पवित्र शास्त्र आहे त्याच्यावर आपण अधिक अध्ययन करू, अधिक मनन करू आणि परमेश्वराच्या इच्छा सिद्धीस आणू. मी आज पुन्हा एकदा सांगतो, मी तुम्हाला माझी साक्ष सांगू इच्छितो की 2 ते 2.5 वर्ष मी देखील पडलो होतो, परमेश्वरापासून मी दूर गेलो होतो. मी एक नियमित चर्चला जाणारा व्यक्ती, नियमित परमेश्वराची स्तुती गान करणारा व्यक्ती, मी सुवार्ता सांगणारा व्यक्ती, मी आत्मे जिंकणारा व्यक्ती, माझ्या जीवनामध्ये सुद्धा पडणे आले. मी सुद्धा परमेश्वरापासून दूर झालो, पण परमेश्वराने माझ्यावर प्रेम करणं सोडलं नाही. 2 ते 2.5 वर्ष मी देवाच्या रिलेशनशिपमध्ये नव्हतो, मी येशूसोबत नव्हतो. येशू सोबत असताना देखील मी येशूमध्ये नव्हतो. माझं जीवन जे होतं ते खोटारडेपणाचं जीवन होतं, पण येशूने मला स्वतंत्र केले. जेव्हा मी सैतानाच्या गोष्टींपेक्षा परमेश्वराच्या गोष्टीवर मनन केले तेव्हा मी स्वतंत्र केला गेलो. मी देखील पापात होतो, मी सुद्धा स्वतःवर शाप ओढवून घेतले. मूवीजचे गाणे ऐकणे, शिव्या गाळीत घेणे, इतरांविषयी निंदा करणे, वाईट गोष्टी करणे, परमेश्वराच्या विरुद्ध वागणे, त्याचे नियमशास्त्र मोडणे, या सर्व गोष्टींमध्ये मी होतो. पण प्रियांनो, देवाने माझ्यावर प्रेम केले आणि मला पुन्हा त्याच्या नवीन प्रीतीमध्ये, पहिल्या प्रीतीमध्ये त्याने मला आणलं आणि आज मी तुमच्या समोर आहे. मी नवीन केलेलं गेलेलं आहे. हे वचन तुमच्यामध्ये पोहोचवण्यासाठी मला भरपूर श्रम लागले आहे. मी खूप आजारी सुद्धा पडलो या वचन गाजवण्याच्या आधी. मला भरपूर टेक्निकल इश्यू सुद्धा आल्या, पण परमेश्वराने त्याच्यातून मार्ग काढला आणि मला हे वचन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास सहायता केली. प्रियांनो, परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो. तुमची पापे कितीही असली तरी स्वतःला दोष देऊ नका. देवाने तुम्हाला नीतिमान ठरवलं आहे. तुम्ही नीतिमान आहात. तुम्ही देवाचे स्वतःचे लोक आहात. तुम्ही याजकगण आहात. तर या पुन्हा एकदा त्या प्रभू येशूच्या प्रेमामध्ये आपण जाऊयात. त्या येशूला आपल्या अंतःकरणात बोलूयात आणि त्याचा स्वीकार करूयात. देव बाप तुम्हाला सामर्थ्य पुरवो. आपण प्रार्थना करू. परमेश्वर पिता, मी प्रत्येक त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करतो की प्रभू परमेश्वर पिता, जो वचन ऐकत आहे, प्रभू परमेश्वर पिता, प्रत्येक त्या व्यक्तीला तुझ्या हातात घे. आज तो तुझा स्वीकार करत असताना प्रभू परमेश्वर पिता, त्याच्या जीवनात पुन्हा नव्याने प्रभूजी सजीवन येऊ दे. प्रभू परमेश्वर पिता, त्यांनी जरी तुझी पहिली प्रीती सोडली असेल प्रभूजी, पण तू ना सोडणारा परमेश्वर आहे. प्रभूजी, मला माहिती नाही तो कुठल्या पापात आहे, तो व्याभिचारात आहे किंवा कुठल्या खोट्या किंवा घाणेरड्या व्यसनात असेल, पण प्रभू परमेश्वर पिता, तू प्रभूजी त्याचा पिता हो. प्रभू परमेश्वर पिता, त्याला जवळ तू घे प्रभू परमेश्वर पिता आणि तुझ्या प्रीतीत पुन्हा आण. प्रभूजी, तुझं वचन सांगतं, नीतिमान सात वेळा पडला तरी पुन्हा उठेल. प्रभू परमेश्वर पिता, तुझं वचन त्याच्या जीवनात घोषित करतो. जितके पडले गेलेले आहे प्रभू परमेश्वर पिता, त्यांच्या प्रत्येकाच्या जीवनातून सैतानाचे बंधन मी मोकळे करत आहे येशूच्या नावामध्ये प्रभू परमेश्वर पिता. आणि पवित्र बापा, आज त्यांच्या जीवनाची तू पकड घेत आहेस, मी विश्वास करतो. हे वचन ज्या ज्या व्यक्तीपर्यंत पोहोचले आहे प्रभू परमेश्वर पिता किंवा पोहोचणार आहे प्रभू परमेश्वर पिता, त्या प्रत्येकाला प्रभूजी मी तुझ्या हातात देतो. प्रभू परमेश्वर पिता, त्याच्या जीवनाचा तू ताबा घे, नवीनीकरण तू कर प्रभू परमेश्वर पिता. येशूच्या सामर्थ्य नावात मागतो म्हणून तो ऐक. आमेन, आमेन. God bless you.